Sanej Ayurvedic food supplement and medicine. सरसकट मदतीची मागणी पूर्णत्वास न्या, डॉक्टर रमेश शिंदे यांची मनोज जरांगेंना साकडे. हिंगोली जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नदी नालेकाठची जमीन अक्षरशः खरडून गेली. यामुळे पिकांचं मोठं नुकसान झाले, तर इतर ठिकाणी शेतात पाणी साचल्यामुळे पीक उभीच जळून गेली. यामुळे शेतकरी हवालदिल झाला. सरसकट मदतीची मागणी शेतकऱ्यांद्वारे होऊ लागली. या प्रकरणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कृषी मित्र धनंजय मुंडे यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधला. यावेळी मनोज जरांगे यांनी कृषी मंत्र्यांना सरसकट मदतीची मागणी केली. जरांगेंच्या मागणीला प्रतिसाद देत कृषी मंत्री यांनी सांगितले की शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल. मात्र कृषी मंत्री यांच्या घोषणेला अनेक दिवस उलटूनही अजूनही शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जात नाही. उलट प्रशासनाद्वारे नदी नालेकाठच्या जमिनीचे पंचनामे केले जात आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी बैचेन झाला आहे. या प्रकरणी हिंगोली येथील शेतकरी मित्र मराठा सेवक डॉक्टर रमेश शिंदे यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटी इथं येऊन भेट घेऊन हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी अतिवृष्टीवर सविस्तर चर्चा करून कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल या घोषणा पूर्णत्वास न्यावे ही मागणी करण्यात आली. 16 सप्टेंबरला दादा आपण उपोषणाला बसू नये अशी विनंती डॉक्टर रमेश शिंदे यांनी मनोज जरांगेंना केली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.